3 एप्रिल 2025 रोजी लोकसभेत वक्फ संशोधन विधेयक 2024 मंजूर झालं, ज्यामध्ये वक्फ कायद्यातील धारा 40 पूर्णपणे हटवण्यात आली. या विधेयकावर सुमारे 12 तासांच्या चर्चेनंतर 288 विरुद्ध 232 मतांनी ते पारित झालं. सरकारने हे पाऊल पारदर्शकता आणि वक्फ बोर्डाच्या अनियंत्रित अधिकारांना आळा घालण्यासाठी उचलल्याचा दावा केला, तर विरोधकांनी याला संविधानाच्या मूलभूत तत्वांवर आघात आणि मुस्लिम समुदायाच्या धार्मिक स्वायत्ततेचं उल्लंघन केल्याचं म्हटलं. या चर्चेच्या केंद्रस्थानी धारा 40 होती, जी वक्फ बोर्डाला कोणतीही मालमत्ता वक्फ म्हणून घोषित करण्याचा अधिकार देत होती. या तरतुदीच्या संविधानिकतेचा प्रश्न आणि त्याचे परिणाम यावर प्रकाश टाकणं गरजेचं आहे. नमस्कार, मी मेघा आणि तुम्ही पाहत आहात Digital Ranshing. आधी आपण धारा 40ची पार्श्वभूमी जाणून घेऊ. 1995च्या वक्फ कायद्यातील धारा 40 अंतर्गत वक्फ बोर्डाला असा अधिकार होता की जर त्यांना वाटलं की एखादी मालमत्ता वक्फ आहे तर ते स्वतःहून चौकशी करू शकत होते आणि त्यांचा निर्णय अंतिम मानला जायचा, जो फक्त वक्फ ट्रिब्युनल बदलू शकत होतं. यामुळे अनेकदा खासगी मालमत्तांवर दावे केले गेले, जसं की केरळमधील चेराई गावात ख्रिश्चन समुदायाची जमीन किंवा हरियाणातील जाटलाना गावात शीख गुरुद्वाराच्या मालमत्ता. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत सांगितलं की 2013 ते 2025 दरम्यान 21 लाख एकर जमीन वक्फ म्हणून जोडली गेली, ज्यामध्ये धारा 40चा दुरुपयोग कारणीभूत होता. सरकारचा दावा आहे की ही तरतूद कठोर होती आणि ती हटवून आता जिल्हाधिकाऱ्यांना मालमत्तेचं स्वरूप ठरवण्याचा अधिकार देण्यात आला आहे, ज्याला उच्च न्यायालयात आव्हान देता येईल. आता यामागील संवैधानिक बाजू जाणून घेऊ. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 26 नुसार प्रत्येक धार्मिक समुदायाला आपल्या धार्मिक बाबींचं व्यवस्थापन करण्याचा अधिकार आहे. विरोधकांचं म्हणणं आहे की धारा 40 हटवून वक्फ बोर्डाला कमकुवत करणं म्हणजे मुस्लिम समुदायाच्या या मूलभूत हक्कावर आघात करणं आहे. AIMIMचे असदुद्दीन ओवैसी यांनी लोकसभेत विधेयकाची प्रत फाडून हे असंवैधानिक असल्याचं म्हटलं. त्यांनी असा युक्तिवाद केला की जर हिंदू धार्मिक संस्थांच्या व्यवस्थापनात गैर हिंदूंना स्थान नाही तर वक्फ बोर्डात गैरमुस्लिमांना का समाविष्ट करावं? या उलट सरकारचं म्हणणं आहे की वक्फ बोर्ड ही एक वैधानिक संस्था आहे, धार्मिक नव्हे, आणि त्यावर नियंत्रण ठेवणे राज्याचं कर्तव्य आहे. अनुच्छेद 14 नुसार समानतेचा अधिकार आणि अनुच्छेद 25 नुसार धार्मिक स्वातंत्र्य यांचाही या चर्चेत उल्लेख झाला. काँग्रेसचे गौरव गोगोई यांनी हा कायदा संविधानाच्या मूलभूत संरचनेवर हल्ला असल्याचं म्हटलं, तर बीजेपीचे तेजस्वी सूर्या यांनी धारा 40 आणि वक्फ बाय युजर ही जोडी मालमत्तांवर अतिक्रमण करण्याचं साधन बनली होती असं प्रतिपादन केलं.
संवैधानिक दृष्टिकोनातून धारा 40 हटवणं हे समानतेच्या तत्वाला धरून असल्याचा सरकारचा दावा आहे, कारण यामुळे सर्व मालमत्ता धारकांना न्यायिक पुनरावलोकनाचा अधिकार मिळतो. लोकसभेतील चर्चेत सरकारने धारा 40च्या दुरुपयोगाचे अनेक दाखले दिले. शहा म्हणाले, आम्ही मुस्लिमांच्या धार्मिक बाबींमध्ये हस्तक्षेप करत नाही, पण वक्फ बोर्डाच्या अनियंत्रित अधिकारांना आळा घालणं गरजेचं आहे. या उलट राहुल गांधींनी हा कायदा मुस्लिमांना दुय्यम नागरिक बनवण्याचा प्रयत्न असल्याचं ट्विटरवर म्हटलं. TMCचे कल्याण बॅनर्जी यांनी याला हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाचा डाव म्हटलं, तर शिरोमणी अकाली दलाच्या हरसिमरत कौर बादल यांनी याला भेदभाव करणारा ठरवलं. आता या कायद्याचे परिणाम आणि भविष्य आपण जाणून घेऊया. धारा 40 हटवल्याने वक्फ बोर्डाची स्वायत्तता कमी होईल आणि मालमत्तांवरील दावे आता जिल्हाधिकाऱ्यांच्या हाती जातील. यामुळे पारदर्शकता येईल असं सरकार म्हणतं. पण विरोधकांचं म्हणणं आहे की यामुळे वक्फ मालमत्तांचं संरक्षण धोक्यात येईल. उद्या 4 एप्रिल 2025 रोजी हे विधेयक राज्यसभेत मांडलं जाईल, जिथे NDAकडे बहुमत आहे. जर हा कायदा लागू झाला तर वक्फ व्यवस्थापनात मोठे बदल होतील, पण त्याचवेळी मुस्लिम समुदायातील असंतोष वाढण्याची शक्यता आहे. शेवटी धारा 40 हटवणं हे संवैधानिकदृष्ट्या योग्य की अयोग्य हा प्रश्न कायम आहे. सरकारला पारदर्शकता आणि समानतेचा समतोल साधायचा आहे, तर विरोधकांना धार्मिक स्वायत्ततेची चिंता आहे. या वादातून एक गोष्ट स्पष्ट होते, वक्फ कायद्याचं भवितव्य आता न्यायालयीन आणि सामाजिक पडताळणीवर अवलंबून आहे. त्यामुळे भविष्यात वक्फ बिल सुप्रीम कोर्टमध्ये चॅलेंज होणार हे नक्की. त्यामुळे पुढे काय होणार हे पाहणं गरजेचं आहे. तुमचं याविषयीचं मत आम्हाला कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Digital Ranshing. धन्यवाद.